नमस्कार. आज केंद्रीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामनजी यांनी देशाचं बजेट सादर केलं. दुर्दैवाने महाराष्ट्र आणि मुंबईच्या तोंडाला ह्या बजेट माध्यमातून जे आहे जनतेच्या पानं पुसण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. या संपूर्ण बजेटमध्ये मुंबई आणि महाराष्ट्राचा साधा उल्लेखही नाही. आणि सांगायला पाहिजे, हे बजेट म्हणजे सरकार बचाव बजेट होतं. ज्या राज्यांनी किंवा ज्या लोकांनी त्यांना सरकार स्थापनेमध्ये मदत केली त्यांचा त्या ठिकाणी उदो उदो करण्याचं काम या बजेटमध्ये दिसून आलं. परंतु महाराष्ट्र आणि मुंबई ज्यांच्या माध्यमातून डबल इंजिन सरकार राज्यामध्ये निर्माण झालं, मोठ्या प्रमाणामध्ये भाजपाचे आणि एकनाथ शिंदे यांचे आमदार निवडून आले, दुर्दैवाने त्या महाराष्ट्राचा साधा उल्लेखही नाही. खरं तर मला या दोन पक्षाच्या नेत्यांना विचारायचं, एकनाथ शिंदे आणि अजितदादांना, की यांनी या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर महाराष्ट्रासाठी त्यांनी काय आणलं? खरं तर या बजेटमध्ये कुठल्याही तऱ्हेचं महाराष्ट्रासाठी कुठलंही प्राविधान त्या ठिकाणी नाही आहे. I I T असेल, त्या ठिकाणी प्रोसेसचे युनिट तयार करण्यासाठी असेल किंवा टुरिझमच्या बाबतीमध्ये असेल, या सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्राला त्या ठिकाणी दुजाभाव करण्याचं झालेलं आहे. ज्या बजेटचा ज्या बाबतीमध्ये निर्मला सीतारामन स्वतःची पाठ ठोकून घेत आहेत, त्या बारा लाख लोकांना म्हणजे बारा लाख रुपयापर्यंत मिडल क्लास लोकांना जे आहे ते त्या ठिकाणी एक्झम्पशन देणं जाणार आहे, ही जे त्यांनी अनाऊन्समेंट केलेली आहे. मला त्या ठिकाणी पण सांगायला पाहिजे, ती सुद्धा सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीयाची मोठी जी आहे ती फसवणूक आहे. सगळ्या लोकांनी याच्यावरती अभ्यास केला पाहिजे. त्या ठिकाणी जे टप्पे देण्यात आलेले आहेत, मग चार लाखापर्यंत असेल, आठ लाखापर्यंत असेल, दहा लाखापर्यंत असेल, बारा लाखापर्यंत असेल, हे किती त्या ठिकाणी टप्पे ज्याच्यामध्ये टॅक्स आकारण्याचं काम होणार आहे. त्यामुळे दुर्दैवानं खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं ही भाजपाची पद्धत आहे. महिलांसाठी, युवकांसाठी, अंगणवाडी सेविकेंसाठी ह्याच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचा उल्लेख नाही. त्यामुळं हे फसवं स्वतःचं केंद्रामधलं सरकार वाचवणारं बजेट आहे. आणि महाराष्ट्र आणि मुंबईला जी अपेक्षा होती की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग येतील, महाराष्ट्रामधल्या इन्फ्रास्ट्रक्चरला निधी मिळेल आणि महाराष्ट्रामधल्या रेल्वेची यंत्रणा आणि मुंबईची रेल्वेची यंत्रणा सुधारली जाईल, तिला सुविधा मिळतील, हे कुठल्याही तऱ्हेचं काम झालेलं नाहीये. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या वतीने आम्ही या सरकारचा, मुंबईच्या वतीने आम्ही या सरकारचा निषेध करतो.